MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
शिक्षणाच्या माध्यमातून समाजाला अभिप्रेत असणारे सभ्य नागरिक निर्माण होणे काळाची गरज. शिक्षक दिनानिमित्त व्याख्यान. प्राध्यापक विवेकानंद चव्हाण. तुळजापूर, दिनांक 5 सप्टेंबर येथील श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्था संचलित तुळजाभवानी शिक्षणशास्त्र महाविद्यालय तुळजापूर येथे शिक्षक दिनानिमित्त व्याख्यानाचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी प्राध्यापक विवेकानंद चव्हाण यांनी वरील प्रतिपादन केले. प्रारंभी प्राचार्य दौंड यांच्या हस्ते प्रतिमा पूजन करून अभिवादन करण्यात आले. कार्यक्रमाची सुरुवात संस्थेच्या प्रार्थनेने झाली. कार्यक्रमाच्या सुरुवातीला प्रार्थना झाल्यानंतर आपल्या मार्गदर्शनपर भाषणात प्राध्यापक चव्हाण पुढे म्हणाले की जेव्हा शिक्षक एखादी कथा वर्गात शिकवत असतात तेव्हा विद्यार्थी त्या कथेतील आदर्श शोधत असतात. शिक्षकांनी समाजाच्या प्रगल्भतेसाठी आदर्श निर्माण करणे गरजेचे आहे, जेणेकरून समाजातील प्रत्येक व्यक्ती, मग ती स्त्री असो वा पुरुष, सामाजिकदृष्ट्या सुरक्षित होतील. समाजातील अंधश्रद्धा अजूनही काही प्रमाणात टिकून आहेत. स्त्रियांच्या शिक्षणाकडे पाहण्याचा दृष्टिकोन सकारात्मक नाही, कारण स्त्रियांना सामाजिक सुरक्षितता समाजात मिळत नाही. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा शिक्षणाविषयी दृष्टिकोन प्रगतीस अनुसरून होता. नवीन शैक्षणिक धोरणाची पाळेमुळे त्यांच्या विचारातून जाणवतात. देशातील तरुणांनी सामाजिक भान मनात ठेवून देशाप्रती व समाजाप्रती आपले कर्तव्य पार पाडणे गरजेचे आहे, असे सुतोवाच त्यांनी यावेळी केले. अध्यक्षीय समापनाप्रसंगी महाविद्यालयाचे प्राचार्य दौंड म्हणाले की समाजातील सामाजिक विषमता शिक्षणामुळे दूर होते. ही जबाबदारी खऱ्या अर्थाने शिक्षकांची आहे. नवीन शैक्षणिक धोरणानुसार तंत्रज्ञानाचे ज्ञान शिक्षकांनी जोपासणे गरजेचे आहे. शिक्षकांनी मानसिक द्वंद्वात्मक अवस्थेत राहू नये. समोरच्या व्यक्तीची सकारात्मक बाजू समजून घेऊन अध्यापनाचे कार्य करण्याची गरज त्यांनी यावेळी व्यक्त केली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राध्यापक अरुण चौधरी यांनी केले, तर पाहुण्यांचा परिचय कुमारी मुग्धा क्षीरसागर हिने केला. तसेच कुमारी श्वेता इंगळे, कुमारी तनुजा भोसले, कुमारी अवंतिका काळे, प्रीती जाधव, श्रद्धा पवार, स्नेहा गोडवे, प्रिया आगलावे, शिवानी पवार, रोहिणी डाके या विद्यार्थिनींनी देखील प्रभावीपणे आपली मनोगते व्यक्त केली. सदर प्रसंगी प्राध्यापक उल्हास झालटे, प्राध्यापक विवेक कोरे, प्राध्यापक डॉक्टर मंत्री आर आडे यांनी देखील उपस्थितांना मार्गदर्शन केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी प्राध्यापक विवेक कोरे, प्राध्यापका सुनंदा कोळी, श्रीमती स्वाती गरदडे, संजय गंभीरे यांचे उत्तम सहकार्य लाभले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कुमारी पायल झांबरे हिने केले, तर आभार कुमारी तनुजा भोसले हिने मानले.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.